नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकल्पग्रस्तांसाठी एक नवीन माहिती आपल्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, प्रकल्पग्रस्त व्यक्तींना 5 मे 2010 रोजी जो काही शासन निर्णय पारित केलेला होता त्या अनुषंगानेच आजचा हा व्हिडिओ देखील आहे. परंतु या व्हिडिओमध्ये सन 2023 मध्ये मंत्रालयांनी जे काही निर्देश दिलेले आहेत संबंधित पुनर्वसन अधिकारी यांना आणि त्या संदर्भातलं जे काही इतिवृत्त त्यांनी पारित केलेलं आहे त्या संदर्भात देखील फार फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, ज्या ज्या लोकांच्या जमिनी या प्रकल्पामध्ये प्रोजेक्टमध्ये गेले असतील तर अशा लोकांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हे शासनाकडून प्रदान केलं जातं. या प्रमाणपत्राचा उपयोग तुम्हाला तुम्ही घेत असलेल्या शिक्षणासाठी करता येतो किंवा तुम्हाला जर ते प्रमाणपत्राचा उपयोग हा नोकरीसाठी करायचा असेल तर त्यासाठी देखील करता येतो. आता मित्रांनो, हे प्रमाणपत्र निर्गमित करीत असताना सुरुवातीला प्रमाणपत्र मिळण्या अगोदर तुमच्याकडे तुम्ही प्रकल्पग्रस्त आहात हे सिद्ध करण्यासाठी अगोदर तुमच्याकडे भूसंपादनाचा दाखला हा असणं आवश्यक आहे. भूसंपादनाचा दाखला हा तुम्हाला संबंधित तहसील कार्यालय यांच्याकडून दिला जातो. त्यासाठी तुम्हाला तुमची जमीन जर संपादन केली गेली असेल तर त्या संदर्भातला महसूल दप्तरी नोंदवलेला फेरफार, त्याच्यानंतर तुम्हाला 12/2 12/3च्या ज्या नोटिसा आल्या असतील तर त्या नोटिसा देखील आणि भूसंपादनाचा जो काही अवॉर्ड असतो तो देखील तुम्हाला भूसंपादन दाखला प्राप्त करून घेण्यासाठी अति आवश्यक असतो. संबंधित दाखला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्रही मिळत नाही. आता मित्रांनो, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मिळण्यासाठी बऱ्याच वेळेस अटी आणि शर्तींमध्ये बदल करण्यात आला. 5 मे 2010 मध्ये महाराष्ट्र शासनाने जो काही शासन निर्णय पारित केला त्या शासन निर्णयामध्ये जर तुमची 20 गुंठे जमीन ही संपादन केली असेल त्याच परिस्थितीमध्ये तुम्हाला प्रमाणपत्र हे मिळत होतं. म्हणजे 1 किंवा 2 गुंठे जमीन जर तुमची प्रकल्पामध्ये गेली असेल, संपादन केली गेली असेल धरणामध्ये, त्याच्यानंतर प्रोजेक्टमध्ये, तर तुम्हाला ते प्रमाणपत्र हे दिलं जात होतं.
परंतु दिवसेंदिवस लोकांच्या मागण्या ह्या वाढत गेल्या, कारण भूसंपादना जे काही जमिनी होत्या ती संख्या जास्त होती आणि त्यामध्ये लोकांची संख्या देखील वाढत गेली. त्यामुळे प्रत्येकाला प्रमाणपत्र देणं हे शासनाला शक्य नाही, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी 5 मे 2010 रोजी एक शासन निर्णय पारित केला. त्या संदर्भात देखील विस्तृत असा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला जे अटी शर्ती असतील त्या देखील तुम्हाला समजून घेता येतील. परंतु सध्या 2023 मध्ये त्याच अटी शर्तींचा उहापोह करून आणि अजून काही अटी शर्ती त्यामध्ये निर्माण करून ते एक इतिवृत्त तयार करण्यात आलं. त्या इतिवृत्तामध्ये ज्या ज्या गोष्टी समावेश केल्या गेल्या त्या गोष्टींचा उहापोह त्या इतिवृत्तामध्ये करण्यात आला आणि त्या अनुषंगानेच आता प्रकल्पग्रस्त जे काही बाधित लोक असतील त्यांना त्या अटी शर्तींना अधीन राहून प्रमाणपत्र हे निर्गमित करावं अशा स्वरूपाचे निर्देश हे संबंधित पुनर्वसन अधिकारी यांना देण्यात आले. आता मित्रांनो, आपण आपल्या स्क्रीनवर संबंधित जे काही इतिवृत्त आहे त्याची सविस्तर आणि सखोल अशी माहिती घेऊ. मित्रांनो, आपल्या स्क्रीनवर आता एक महसूल व वन विभाग यांनी जे काही इतिवृत्त पारित केलेलं आहे दिनांक 10/10/2023 रोजी, त्या संदर्भातली अधिकृत अशी माहिती आपण आपल्या स्क्रीनवर घेत आहोत. मित्रांनो, यामध्ये मुद्दा व चर्चा, त्याच्यानंतर माननीय मंत्री व यांचे निर्देश, त्यानंतर तिसरा कॉलम आहे की कार्यवाही करणारे अधिकारी, अशा या तीन प्रकारे त्याच्यात चर्चा झालेली आहे. पहिला मुद्दा असा होता की प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र निर्गमित करण्याबाबतच्या अटी शिथिल करण्याबाबत शासन निर्णय 21 जानेवारी 1980. मित्रांनो, प्रकल्पग्रस्त व्यक्तींच्या फायद्यासाठी किंवा त्यांच्या जनकल्याणासाठी महाराष्ट्र शासनाने 21 जानेवारी 1980 या दिवशी एक शासन निर्णय पारित केला. त्या शासन निर्णयाच्या नुसार प्रकल्पाच्या बाधित परिमंडळातील भूधारकाची जमीन संपादित करण्यासाठी भूसंपादन अधिनियम 1894च्या कलम 4 अन्वये राजपत्रामध्ये ज्या तारखेस अधिसूचना प्रसिद्ध करण्यात येते त्या तारखेस अशा भूधारकाच्या कुटुंबामध्ये हयात असलेले व त्यांच्यावर अवलंबून असलेले पती, पत्नी, अविवाहित बहीण, भाऊ, भावांची मुले, बहिणीची मुले यांना प्रकल्प बाधित कुटुंबातील सदस्य या नात्याने प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र अनुज्ञेय आहे. आता मित्रांनो, यामध्ये बऱ्याच लोकांना भावांची जर मुले असतील तर त्यांना प्रमाणपत्र देण्यात येत नाही अशी तरतूद होती, परंतु या इतिवृत्तानुसार भावांची मुले देखील यामध्ये प्रकल्पबाधित कुटुंबातील सदस्य आहेत असं यानुसार समजलं गेलं. त्यानंतर प्रकल्पबाधित व्यक्तीची जमीन संपादित करण्याबाबत भूमी संपादन अधिनियम 1894च्या कलम 4 अन्वये अधिसूचना ज्या तारखेस प्रसिद्ध करण्यात येते त्या तारखेस अंमलात असणाऱ्या शासन निर्णयानुसार विहित केलेल्या निकषानुसार प्रकल्पबाधित व्यक्तीची पात्रता व अनुज्ञता तपासून प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र निर्गमित करण्यात येते. बऱ्याच लोकांच्या मनात असा प्रश्न असतो की आमची जमीन ही पूर्वी संपादन झालेली आहे आणि सदरचं इतिवृत्त हे आज प्रसिद्ध झालेलं आहे, तर आम्हाला तो पूर्वीचा शासन निर्णय लागू होईल का हे इतिवृत्त लागू होईल? तर याचं उत्तर यामध्ये देण्यात आलं आहे. यामध्ये मी परत एकदा वाचतो. प्रकल्पबाधित व्यक्तीची जमीन संपादित करण्याबाबत भूमी संपादन अधिनियम 1894च्या कलम 4 अन्वये अधिसूचना ज्या तारखेस प्रसिद्ध करण्यात येते त्या तारखेस अंमलात असणाऱ्या शासन निर्णयानुसार ज्या दिवशी तुमची जमीन संपादन झाली त्या दिवशी जो कायदा किंवा जो शासन निर्णय हा अंमलात असेल किंवा इन्फोर्समध्ये असेल त्यानुसारच तुम्हाला प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हे या इतिवृत्तानुसार प्रदान केलं जाईल. त्यानंतर पुनर्वसन अधिनियम 1999च्या कलम 10(6) अ अन्वये प्रकल्पग्रस्तांना वर्ग 3 व वर्ग 4च्या संवर्गाच्या पदभरतीमध्ये 5% आरक्षण ठेवण्यात आले असून केवळ 1 ते 10 आर एवढी जमीन संपादित झाल्यामुळे देखील भूधारकांकडून प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्राची मागणी करण्यात येत आहे. त्यामुळे प्रकल्पग्रस्तांच्या संख्येमध्ये वाढ होऊन 5% आरक्षण अपुरे ठरल्यामुळे अधिनियमाचा उद्देश व हेतू विफल ठरत असल्याने प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देण्याबाबतचे निकष विहित करणे अत्यावश्यक होते. जी माहिती आपण व्हिडिओमध्ये घेतली. पुनर्वसन अधिनियम 1999च्या कलम 29 अन्वये अधिनियम पारित झाल्यापासून 2 वर्षाचा कालावधी समाप्त झाल्यापासून कोणतेही बदल करण्यास प्रत्यवेय आहे. उक्त सर्व वस्तुस्थिती विचारात घेऊन भूसंपादनामुळे ज्याची 100% जमीन किंवा 20 आर इतकी जमीन संपादित केल्यामुळे अशी भूधारक व्यक्ती भूमिहीन झाली आहे, केवळ अशा व्यक्तींनाच शासन निर्णय 3/5/2010 नुसार प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देण्याबाबतचे निकष विहित करण्यात आले आहेत. सदर शासन निर्णय निर्गमित केल्याच्या तारखेनंतर ज्या प्रकल्पग्रस्तांची जमीन संपादित केली आहे त्यांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देताना सदर निकषानुसार कारवाई करण्यात येते.
आता मित्रांनो, यामध्ये जे काही निर्देश देण्यात आले ते काय दिले? प्रकल्पग्रस्तांना प्रमाणपत्र वाटप करण्याच्या धोरणात बदल करण्याकरिता प्रस्ताव राज्य पुनर्वसन प्राधिकरणाकडे तातडीने पाठवण्यात यावा. सद्यस्थितीत प्रचलित धोरण व न्यायालयीन निर्देशानुसार कार्यवाही करावी. आता यामध्ये हा महत्त्वाचा मुद्दा आहे. काही वेळेस न्यायालयांनी वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये जे काही निकाल दिलेले आहेत त्याचा देखील संदर्भ विचारात घ्यावा असा याचा अर्थ आहे. म्हणजे शासन निर्णय असा आहे की 18 वर्षानंतर प्रमाणपत्र देण्यात येऊ नये, परंतु काही माननीय न्यायालयांच्या निर्णयानुसार विलंब कितीही झालेला असला तरी देखील प्रमाणपत्र निर्गमित करणं हे संबंधित पुनर्वसन अधिकारी यांची जबाबदारी आहे असे निर्णय आहेत. म्हणून त्यांना देखील विचारात घेऊन प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र प्रदान करणं असे निर्देश देखील या इतिवृत्तानुसार संबंधित पुनर्वसन अधिकारी यांना दिलेले आहेत. सद्यस्थितीत शासन निर्णय 3/5/2010 नुसार प्रकल्पग्रस्तांना नोकरीविषयक प्रमाणपत्र देण्याबाबत निश्चित केलेल्या धोरणानुसार किमान 20 आर जमीन संपादित होणे आवश्यक आहे. तसेच तो भूधारक 100% भूमिहीन होणे आवश्यक आहे. भूसंपादन झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यात व शेजारच्या राज्यात जमीन शिल्लक नाही असे शपथपत्र सादर केल्यानंतरच प्रमाणपत्र निर्गमित करणे आवश्यक आहे. आता मित्रांनो, ही जी अट आहे ती अट 3/5/2010च्या शासन निर्णयामध्ये स्पष्ट केलेली आहे. तसेच मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने रिट याचिका क्रमांक 6251/22 मध्ये दिनांक 23 जून 2022 रोजीच्या आदेशामध्ये प्रकल्पग्रस्तांना प्रमाणपत्र वाटप करण्याबाबत सविस्तर उहापोह केले आहे. त्यानुसार प्रमाणपत्र निर्गमित करण्याची कार्यवाही करण्यात यावी. मूळ प्रकल्प बाधित व्यक्तीने त्याच्या कुटुंबातील व त्याच्यावर अवलंबून असणाऱ्या कोणत्याही एका सदस्यास नामनिर्देशित केल्यास त्यांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र अनुज्ञेय आहे. तथापि प्रकल्पग्रस्तांच्या वारसांना प्रकल्पग्रस्तांचे प्रमाणपत्र नव्याने निर्गमित करता येणार नाही. आता मित्रांनो, यामध्ये एक अट त्यांनी महत्त्वाची अशी घातली आहे की मूळ प्रकल्प बाधित व्यक्तीने त्याच्या कुटुंबातील व त्याच्यावर अवलंबून असणाऱ्या कोणत्याही एका सदस्यास नामनिर्देशित केल्यास त्यांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र अनुज्ञेय नाही. त्याशिवाय, तथापि म्हणजे त्याशिवाय प्रकल्पग्रस्तांच्या वारसांना प्रकल्पग्रस्तांचे प्रमाणपत्र नव्याने निर्गमित करता येणार नाही. म्हणजे प्रकल्प बाधित व्यक्ती जर मयत झाला असेल आणि त्याचे जे वारस जर ते क्लेम करत असतील की आम्ही प्रकल्पग्रस्त आहोत, आम्हाला प्रमाणपत्र देण्यात यावे, तर त्या लोकांना मात्र या इतिवृत्तानुसार म्हणजे त्यांच्या वारसांना प्रमाणपत्र हे दिलं जाणार नाही, हे याच्यावरून सिद्ध होतं.
अशा निर्णय माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने रिट याचिका क्रमांक 6251/22 मध्ये 23 जून 2022 रोजी दिला असून सदर न्याय निर्णयामध्ये शासन निर्णय 21 जानेवारी 1980च्या परिच्छेद क्रमांक 2 क व पुनर्वसन अधिनियम 1999च्या कलम 2(2), कलम 6 व कलम 5 क मधील तरतुदींचा सांगोपांग विचार करून माननीय उच्च न्यायालयाने त्यांचे निष्कर्ष नमूद केले आहेत. सदर न्यायनिर्णयातील परिच्छेद 6 ते 13 व 19 येथे नमूद न्यायिक निष्कर्ष विचारात घेता जमीन संपादित झाल्यानंतर प्रदीर्घ कालावधी उलटून गेल्यानंतर प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मूळ बाधित व्यक्तीच्या वारसांना अनुज्ञेय नाही. म्हणजे परत त्यांनी असं म्हटलं की जर जास्त दिवस उलटून गेले असतील तर त्यांना प्रमाणपत्र हे देता येणार नाही, असं या इतिवृत्तामध्ये अटी आणि शर्ती या टाकण्यात आल्या. आणि या अटी आणि शर्तीनुसारच आता जे काही नवीन प्रकल्पग्रस्त किंवा बाधित व्यक्ती असतील त्यांना या इतिवृत्तानुसारच प्रमाणपत्र हे दिलं जाईल. त्यामुळे तुम्हाला या इतिवृत्तानुसार तुम्ही प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मिळवण्यासाठी पात्र की अपात्र हे यावरून समजून येऊ शकते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही जर प्रकल्पग्रस्त व्यक्ती असाल, त्यांना जर प्रमाणपत्र हे मिळवायचं असेल तर त्यासाठी कोणकोणत्या नवीन अटी शर्ती या सन 2023मध्ये महाराष्ट्र शासनाने घालून दिल्या किंवा त्या संदर्भातले निर्देश संबंधित पुनर्वसन अधिकारी यांना दिले, या संदर्भातली फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेतली. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही जास्त वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.